आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातल्या बाजारात आपल्या खरीपातल्या पिकांचे बाजारभाव हमीभावापेक्षा किमान अकराशे ते सतराशे रुपयांना कमी आहेत. विशेष म्हणजे सध्या बाजारामधली आवक कमी आहे, परंतु पुढच्या महिनाभरानंतर बाजारामधली खरीप पिकांची आवक वाढणार आहे. त्यात आपलं सोयाबीन, मका, मूग, उडीद या पिकांचा समावेश आहे. सध्या बाजारभाव दबावात असल्यामुळे हा दबाव जेव्हा आवक वाढेल तेव्हा वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सरकारनं हमीभावानं खरेदी सुरू करावी अशी मागणी आता काही राज्यांकडून केली जाते आहे. आपण जर खरीपातल्या बाजारभावाचा आढावा घेतला तर असं लक्षात येतं की खरीपातील जवळपास सगळ्याच पिकांचे बाजारभाव हे हमीभावापेक्षा कमी आहेत. एकाही पिकाचे बाजारभाव हे हमीभावापेक्षा आपल्याला जास्त दिसून येत नाही. तर मग नेमकं पहिल्यांदा आपण हे जाणून घेऊयात की नेमकं कोणत्या पिकाचे बाजारभाव किती आहेत आणि त्या पिकाचा हमीभाव किती आहे. आधी बघूया सोयाबीन बाजारभावाचा. सोयाबीनचा बाजारभाव सध्या सरासरी देशामध्ये चार हजार दोनशे बावन्न रुपयांच्या दरम्यान आहे, म्हणजे ते आजचे ॲव्हरेज आहे आणि हमीभाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. मक्याचा बाजारभाव आहे एकवीसशे रुपये आणि हमीभाव आहे दोन हजार चारशे रुपये म्हणजे चोवीसशे रुपये. तुरीचा बाजारभाव सध्या आहे सहा हजार दोनशे बावीस रुपये आणि हमीभाव आहे आठ हजार रुपये. मुगाचा भाव म्हणजे बाजारभाव आहे सध्या सात हजार दोनशे वीस रुपयांच्या दरम्यान आणि हमीभाव आहे आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये. उडदाचा बाजारभाव आहे सहा हजार तीनशे अडुसष्ट रुपये आणि हमीभाव आहे सात हजार आठशे रुपये. आता यापैकी जर आपण तूर सोडली तर सगळे पिकांची आवक ही पुढच्या महिनाभरामध्ये बाजारात सुरू होईल. मूग आणि उडदाची आवक आता सध्या बाजारामध्ये होतेच आहे, परंतु मूग आणि उडदाचे बाजारभाव देखील कमीच आहे. आता आपण जे पाहिलं की मूग आहे, उडीद आहे किंवा तूर आहे, या सगळ्या पिकांचे बाजारभाव आपल्याला किमान दीड हजार ते अठराशे रुपयांच्या दरम्यान हमीभावापेक्षा कमी दिसून येतात. सोयाबीनचा बाजारभाव चार हजार दोनशे पन्नास रुपये जरी पकडला आणि हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये जरी पकडला, सोयाबीनचा बाजारभाव हमीभावापेक्षा किमान अकराशे रुपयांच्या दरम्यान आपल्याला कमी दिसून येतोय. आता आपल्यापर्यंत बातम्या देखील आल्या असतील की जे काही नवीन सोयाबीन बाजारामध्ये येतं त्याला नेमका काय भाव मिळतो. लवकर लागवड झालेलं किंवा जे कमी दिवसाचं वाण आहे त्यांची काढणी काही भागांमध्ये झाली, काढणी झालेलं जे काही सोयाबीन आहे त्याचं प्रमाण खूपच कमी आहे, परंतु खामगाव आणि इतर काही बाजारामध्ये सोयाबीन विक्रीसाठी आलं होतं. आता साहजिकच माल नुकताच काढला होता, त्यामुळे त्यामध्ये ओलावा देखील अधिक होता, जवळपास पंचवीस ते तीस टक्क्यांच्या दरम्यान ओलावा होता. आणि हे सोयाबीन जेव्हा बाजारात विक्रीसाठी आलं तर अगदी तीन हजार ते बत्तीसशे रुपयांच्या दरम्यान या मालाला भाव दिला जात होता. साडेतीन हजार रुपयांच्या आसपास सोयाबीन विकलं जात आहे, म्हणजे ज्या मालामध्ये ओलावा अधिक आहे. जे काही मागच्या वर्षी सोयाबीन आहे, जे काही जुनं सोयाबीन आहे, ते सोयाबीन आपल्याला बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपयांच्या दरम्यान विकताना दिसून येत आहे, परंतु हा हमी भावापेक्षा खूपच कमी भाव आहे.
आता सध्या बाजारामध्ये आवक नाहीये. पुढच्या महिनाभरामध्ये म्हणजेच ऑक्टोबरच्या मध्यापासून आवकेचा दबाव वाढायला सुरुवात होईल. मग त्या काळामध्ये नेमकं आपल्या पिकाच्या भावाचं काय होणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये कार्यक्रमानिमित्त जातात. ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना सरकार नेमकं कसा भाव देत आहे, हमी भावाचा फायदा नेमका शेतकऱ्यांना कसा होतोय याची विशेषतः मांडणी करत असतात. कर्नाटकच्या कृषी मंत्र्यांनी नुकतीच केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे मागणी केली की खरीपातल्या जवळपास सगळ्या शेतीमालाचे बाजारभाव हमी भावापेक्षा कमी आहेत. त्यामुळे सरकारनं तातडीनं जेव्हापासून खरीपातील हे पिकं बाजारात यायला सुरुवात होईल तेव्हापासून सरकारनं हमी भावानं खरेदी सुरू करावी. इतर राज्यांनी देखील ही मागणी केल्याचं दिसून येत आहे. आता आपण जर यंदाची एकंदरीत परिस्थिती पाहिली किंवा आपण जर सध्याचे बाजारभाव पाहिले तर बहुतांश आपल्या पिकांचे बाजारभाव हे सरकारच्या धोरणामुळे पडलेले आहेत. उदाहरणार्थ जर आपण तुरीचं घेतलं, मुगाचं घेतलं किंवा उडदाचं घेतलं तर सरकारनं मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षभरामध्ये या मालाची आयात केली, त्यामुळं आपल्या मालाला भाव मिळत नाहीये. विशेष म्हणजे सरकारनं तुरीची जी काही मुक्त आयात आहे ती मुक्त आयात एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत कायम ठेवली आहे, म्हणजे आणखीन सहा महिने मुक्त आयात होणार आहे. आता या पुढच्या सहा महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीची देशामध्ये आयात होण्याची दाट शक्यता आहे, कारण जे तूर उत्पादक इतर देश आहेत त्या देशांमध्ये उत्पादन येईल आणि त्यानंतरच्या टप्प्यामध्ये आपल्याला ते आयात होताना दिसून येईल. आता सरकारचं धोरण सरकारनं कायम ठेवलंय, त्यामुळं देशामध्ये भाव पडलाय. गेल्या वर्षभरामध्ये देशात तुरीची आतापर्यंतची विक्रमी आयात झाली आहे. उडदाचं देखील तेच आहे, मुगाचं देखील तेच आहे. सोयाबीनचे बाजारभाव कमी आहेत, त्याला वेगवेगळी कारणं आहेत, परंतु यावर तोडगा काढण्यासाठी उद्योगांनी तसंच शेतकऱ्यांनी सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या, परंतु सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं. मध्यंतरी सरकारनं खाद्यतेलाचे आयात शुल्क कमी केलं, त्यामुळे देखील खाद्यतेलाचे दर कमी झाले आणि सोयाबीनच्या दरामध्ये नरमाई येताना आपल्याला दिसून आली होती. आपलं आणखीन एक महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे कापूस. आता कापसाची सध्या शेतकऱ्यांच्या मालाची आवक बाजारामध्ये होत नाही, त्यामुळे आपल्याला नेमकं बाजारभाव म्हणजे कच्च्या कापसाची आवक होत नाही. रोईचे व्यवहार सातत्यानं चालूच असतात. कच्चा कापूस बाजारात येत नसल्यामुळे आपल्याला निश्चित त्याच्या दराचा अंदाज सध्या काढता येत नाही, परंतु जे काही बाजारभाव आहे, रोईचे जे काही बाजारभाव आहे ना, आपण जर त्याचं गणित कच्च्या कापसामध्ये केलं तर आपल्याला बाजारभाव एकंदरीत दबाव दिसून येतात. उत्तर भारतातल्या काही बाजारांमध्ये नवीन कापूस विक्रीसाठी आला होता, तसंच तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये देखील एक दोन बाजार समित्यांमध्ये नवीन कापूस आला होता. या कापसाला अगदी सहा हजारांपासून दर मिळाला होता. आता साहजिकच या कापसामध्ये ओलावा जास्त होता, ओलावाचं प्रमाण कमी असल्यामुळे साहजिकच त्याला दर कमी मिळाला. परंतु सध्या जी काही कापूस बाजारातली परिस्थिती आहे ती परिस्थिती साडेसहा हजार ते सात हजार रुपयांच्या दरम्यान दर राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पुढचे काही महिने बाजारावर दबाव राहू शकतो. एकतर सरकारनं कापूस आयातीवरचं अकरा टक्के आयात शुल्क काढलंय, तर दुसरीकडे कापड निर्यातीमधल्या अडचणी कायम आहेत. एकंदरीतच काय आंतरराष्ट्रीय बाजार देखील दबावात आहे. या सगळ्या परिस्थितीचा दबाव आपल्या देशातल्या बाजारावरती येऊ शकतो. त्यामुळं सीसीआयची खरेदी वेळेत सुरू होणं गरजेचं आहे. सीसीआयनं सांगितलं देखील की आम्ही पंधरा ऑक्टोबरपासून महाराष्ट्रात कापूस खरेदी सुरू करू, परंतु सीसीआयची जे काही ओलाव्याची अट आहे आठ ते बारा टक्के या दरम्यान लगेच कापूस शेतकऱ्यांच्या हातामध्ये येईल याची शक्यता देखील कमीच आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना लगेच दिवाळीसाठी आपला कापूस विकायचा आहे आणि जर ओलावा जास्त असेल तर या शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये कमी दरानं कापूस विक्री करावा लागू शकतो.
या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सीसीआयनं आपल्या ओलाव्याची जी अट आहे ती बारा टक्क्यांवरून पंधरा टक्क्यांपर्यंत वाढवावी अशी मागणी आता शेतकरी, शेतकरी नेते आणि अभ्यासक करतात. जर पंधरा टक्क्यांपर्यंत ओलाव्याची अट नेली तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. पण सरकारचं धोरण शेतकऱ्यांना दिलासा देण्यापेक्षा एकंदरीत सगळ्या शेतीमालाचा विचार करता शेतकऱ्यांना घातकच ठरत आहे. एकतर आयातीचं धोरण आणि दुसरं म्हणजे खरेदीमधले असलेले नियम आणि अटी. आता एकंदरीत सध्या ज्या काळामध्ये बाजारामधली आवक खूपच कमी आहे, नगण्य पातळीवर आहे, त्या काळात जर शेतीमालाचे भाव हमीभावापेक्षा किमान अकरा ते ते सतराशे रुपयांनी कमी असतील तर जेव्हा हे माल म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा माल बाजारामध्ये विक्रीसाठी येईल तेव्हा बाजाराची दिशा काय राहील ह्याचा विचार करून सध्या शेतकऱ्यांमध्ये काहीसे चिंतेचं वातावरण आहे. परंतु जर सरकारनं वेळेत खरेदी सुरू केली आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला तर किमान शेतकऱ्यांना हमीभावाचा आधार तरी मिळेल. त्यामुळे सरकारनं तातडीनं इतर पिकांची देखील खरेदी सुरू करावी अशी मागणी आता वेगवेगळ्या राज्यांकडून केली जाते. तुम्हाला काय वाटतं, सरकारनं नेमकं काय धोरण राबवलं पाहिजे की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना यंदा किमान हमीभाव तरी पदरात पडता येईल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.